राम राम मंडळी, कलम तीनशे दोन या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपल्याला महाराजांची राजधानी सातारा त्या ठिकाणचा एक स्वयंघोषितच छत्रपती म्हणा, छत्रपतीच म्हणलं पाहिजे, छत्रपती म्हणजे महाराजांच्या नावानिशी नाही पण छत्रपती उद्योग करणारा असा माणूस, आणि त्याचं नाव आहे अमित आप्पासाहेब भोसले, वय वर्षे अडतीस, शुक्रवार पेठ, सातारा. या माणसाची स्टोरी बघू आणि या माणसाचा करेक्ट कार्यक्रम बघू, काय विषय आहे नेमका. अमित, अ नावापासून अ म्हणजे अविनाश, अजिंक्य, अमिताभ बच्चन, ऐश्वर्या राय, अरविंद सावंत. अ नावाची तुम्ही सर्च केलं ना तर ह्या राशीची माणसं आहेत ना, ही माणसं गरीब राहत नाहीत. ही माणसं मेंदून इतकी तल्लक असतात अ पासून. हा, ह्यांचं टार्गेट, ह्यांचं एम, ह्यांचं सगळंच मोठं. हा, अशातला विषय म्हणजे कसं गरीब न राहणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काही चांगली काही वाईट, पण अ हा शक्यतो गरीब राहत नाही. अ नाव असेल तर तुमचं नशीब जाखलेलं नाही, नशीब जागं आहे, नशीब उघडं आहे. तुम्ही कष्ट करा, प्रयत्न करा, व्यवसाय करा, काही करा, यश आल्याशिवाय राहणार नाही अवाल्यांना. एवढं कळलं तरी लय झालं. सुचित्रा अमित भोसले त्यांची बायको, वय वर्ष तीस, गृहिणी थोडी, पोलीस ज्यादा, कारण ती पोलीस कॉन्स्टेबल आहे स्वतः. आणि नवऱ्याला पण वाटलं जाऊ द्या आपला तीस चाळीस हजार पन्नास हजार काय पगार मिळेल, आणि दोघांचा प्रपंच चालू झाला. प्रपंच चालू झाल्यानंतर ह्या अमितचा व्यवसाय काय आपण बघू आता. अमित भोसलेचा व्यवसाय सेकंड हँड जुन्या गाड्या घे खरेदी करणे, वेगवेगळ्या फायनान्स कंपनीने ओढून आणलेल्या गाड्या खरेदी करणे, ज्याला नवी घ्यायची दसऱ्या दिवाळीला त्याने नवी घेतली की जुनी ते कमी भावात देतो त्या खरेदी करणे. गाडी एकदा त्याच्या कोपच्यात आली आणि तुम्हाला माहिती आहे कारचं मार्केट भयंकर आहे, जुन्या गाड्यांचं सुद्धा. याच्यामध्ये लय लो लांडीला बडी ती कशी तुम्हाला सांगतो. जुनी कार घेतली की नॉन ॲक्सिडेंटल असेल किंवा ॲक्सिडेंटल असेल तर ती लाखभर रुपयातच मिळते, चार लाखाला जाते स्विफ्ट, असं असतं. पण टकाटक बनवायची, त्याला खर्च करायचा, बनवायला खर्च करायला एवढा पैसा लागत नाही. दरवाजे बिरवाजे, कलर, ते पॉलिश, अमकं तमकं, टायर अख्खं वीस हजार त्यात टायर नवी टाकायचं. बघा माणूस नुसता टायर आणि चमकच बघतो, ते हे बघत नाही बा कुठं डॅमेज आहे, वाकडी तिकडी बँडेज, तुमचं त्या इंजिनचा काय बाद झाला आहे काय नाही. विक्री करताना कंप्लीट लाख ते सव्वा लाख वाढवून किंमत सांगितली ती ऑल महाराष्ट्रामध्ये. सव्वा लाख जर एखाद्या गाडीची व्हॅल्युएशन वाढवून सांगितलं तर त्यांनी त्या व्यक्तीने पाच लाख रुपये सांगितलं, तर तुम्ही तीन लाख मानले होते, तो हानीन ना माघार, तुम्ही बेथा तीन लाख म्हणायला. यांना अडीच लाखापासून सुरुवात केली पाहिजे. मार्केट जाणून घ्या, फार मोठं फ्रॉड असते ती. माणूस दहा वीस तीस हजार करा बाबा, बार्गेनिंग कमी करा कमी करा म्हणून नाही म्हणलं तरी त्याला सत्तर ऐंशी हजार रुपये एका कारमध्ये झटक्यात हानी त्यात. तुम्हाला सांगतो, नफा कुठं नाही त्यांना. कारच सत्तर हजाराची असं आल्टो तर तिच्यात काय कमावणारी? मग ती आपल्या जाग आटण्याऐवजी दहा हजार नफा मिळाला तरी ठोकून टाकी त्यात. ती तुम्हाला आतला विषय लय कळायचा नाही. पण असं जग आहे, दिसतं तसं नसतं, म्हणून जग फसतं. हा सुमित अशा प्रकारचा ठोक्याला एका गाडीच्या पन्नास हजार रुपये छापणारा माणूस मानल्यावर पैसा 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 पैसा, त्या बायकोचा पगार, ह्याचा पैसा, हे करत असताना त्याने अजून एक बिझनेस खोलला की ज्या महिलांचं बुवा त्यांच्या पतीशी नवऱ्याशी जमत नाही, ज्यांचं एक समाजसेवक म्हणून काम करायला सुरुवात केली की त्या महिलांना त्यांचा हक्क मिळून, तुम्ही म्हणता किती छान काम आहे, किती चांगलं काम आहे. बघा कसं ग ग गणित असतं हे ध्यानात ठेवायचं. नाही पटत ना तुम्ही काळजी करू नका, मी आहे ना तुम्हाला. तुम्ही त्याला कोर्टातच खेचा, तुम्ही त्याच्या संपत्तीत इस्टेट मागा, तुम्ही त्याची जमीन मागा, त्याला रडकुंडी आणा. तुम्ही स्त्री स्वातंत्र्याचा काही उपभोग घेता का नाही, तुम्ही स्त्री स्वातंत्र्याचा काही हे करता का नाही. अशा प्रकारे एकशे नव्वद पाऊंडाची हवा त्या बाईला मारायची. आणि बाईने बी होकार दिला की त्या नवऱ्याचा पार कुत्रा लागला जातो. तुम्हाला तो कोर्ट कायदेशीर सगळ्यात ती जाम होतो, नोटीस पाठवायच्या ह्या, हाच त्या नवऱ्याकडे जाणार. चांगलं नाही हो हे कोर्टा बिर्टाचं इतकं तुमचं तुमचं वाईट झालं, मला फार वाईट वाटलं ते, असं नाही व्हायला पाहिजे. सेटलमेंट करा, मी प्रयत्न करतो ना, मी आहे ना, सेटलमेंट करा तुम्ही काहीतरी. मग त्याच्याकडून पैसे घ्यायचे, ह्या महिलेला द्यायचे, त्याच्यात लाखभर रुपये कमवायचे. अशा प्रकारचा व्यवसाय, दुहेरी व्यवसाय करणारा हा अमित आप्पासाहेब भोसले. एवढं करून गडी थांबून आता लय पैसा आला की असा फ्रीमध्ये माज मिळतो, इतका माज मिळतो, काय करून काय नाही त्या पैशाच. व्यवसाय चालू सगळा चांगला आहे, बायकोचा पगार चांगला, काहीतरी हे लाईफ वेगळ्या पद्धतीने एन्जॉय केलं पाहिजे. पैसा तर भरपूर आहे आता, मग वेगळं पण पद्धतीने कसं एन्जॉय करायचं, तर ते असं करायचं की ज्या महिलांना मदत करते त्यांनाच कुठं आकडा टाकून बघायचं, जुळलं तर जुळलं. आता मी म्हणतो दहा जण चांगले असतात बुवा, ज्यांना वेगळ्या निघाल्या दहा जणी चांगल्याच, पण अकरावी म्हणते नवरा नाही आता, मग कसं काय बा, मग हे म्हणतो माझा आकडा मोकळाच आहे, मग साकटला साकट बसलं की त्याला काय लागतंय. हा मी असं आहे जगात. ह्यांनी सुरुवात केली त्याच महिलांच्या बरोबर ज्यांना ते विभक्त करायचा, त्यांच्याकडून पैसे घ्यायचा आणि त्यांच्याबरोबर शारीरिक संबंध आला. आणि नातं फ्रेंडशिप, नातं त्या महिलेला कोणी विचार तरी माझा मित्र आहे, माझा फोन फ्रेंड आहे आणि बॉयफ्रेंड आहे, दुनियाची बऱ्यापैकी वाट लागायला लागली आता, तुम्हाला खरं सांगतो. असं ह्याचं रंगारंग कार्यक्रम चालू झाला. बरं होऊन द्या. आता हा कार्यक्रम चालू झाल्यानंतर ह्यांच्या बाहेर आपला नवरा ब बाहेर खेली आहे हे कोणाच्या लक्षात नाही आलं तरी सगळ्यात आधी बायकोच्या येतं. त्याची बायको जी पोलीस कॉन्स्टेबल आहे सुचित्रा भोसले, त्या महिलेच्या डोक्यात आलं आणि ती आप ती स्वतः वागणुकीला चांगली, तिथं काय कुणासंग लफडं नाही जफडं नाही काय नाही, व्यवस्थित बाई. आणि कायद्या कानूनची माहिती, स्वतः कॉन्स्टेबल आहे, स्वतः पोलीस आहे, तिला का हा विषय सहन झाला नाही. म्हणले बाकी तू ड्रिंक वगैरे करतो, तू सगळं नाटकं करतो, मला रुबाबात बोलतो, दाबात ठेवायचा प्रयत्न करतो, ठीक आहे मी मान्य करतो, माझा पगार घेतो ठीक आहे, पण मी दुसऱ्या बायांशी अनैतिक संबंध खपवून घेणार नाही. तिने स्पष्ट सांगितली जी भूमिका. शी चवताळलं ना मग का चवताळतो का माणूस? पैशाचा माझा असतो माणसाला, एक कवच असतं पैशाचं. मी म्हणजे कोण, मी म्हणजे ह्या, तू कुणी नाही भाऊ, तू लय किरकोळ आहे, देणार ठेव, किती पैसा असून दे त्यात काय फरक पडत नाही. सगळ्यात खतरनाक काम असेल तर नियती. हा म्हणजे असं मी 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 मानणारे सुद्धा कमी झाल्यात असा विषय. तिने बायकोने जसा विरोध करायला सुरुवात केली तसा हा जो अमित आहे पिसाळला, मानला मी माझ्या मर्जीचा मालक आहे, मी माझं पैसे हे करतो, मी तुझा नवरा आहे, मला प्रत्युत्तर द्यायचं नाही, मला माघारी बोलायचं नाही, उलटं बोलायचं नाही, तू तुझी नीट घालायची, तू तुझं असं करायचं. नवरा बायकोची बांधतात शेजारी पाजारी सुद्धा म्हणायचे नवरा बायकोची बांधणे कुठं ही सकाळ बांधतात ना संध्याकाळी नीट होत्यान. पण मोटर माझी, पाईपलाईन माझी, आणि शुभर्ण दुसरीकडचंच काढतोय, घरची एअर तशीच. हा जो फॅक्टरी हा फार महत्त्वाचा आहे. स्त्रीच्या लक्षात आलं की आपला नवरा बाकीच्या बायांच्या बरंच निसतोय तिकडं, तो काय घरी येत नाही. मग तिने त्याचा विरोध त्या बायकोने आणखी तीव्र केला. बाईची जात गप नाही बसत, ती म्हणते असं जमणार नाही, असं चालणार नाही. गडू नये ते गडायला सुरुवात झाली. ते म्हणजे ह्यांनी तिला हात टाकायला सुरुवात केली, त्या बाईला हानमार करायला सुरुवात केली. हानमार करायला सुरुवात केल्यानंतर ती जी सुचित्रा आहे कॉन्स्टेबल, तिच्या मनात असा विचार करायला लागला की काय जीवन आहे माझं, मी काय स्वप्न बघितली होती आपल्या बाह्य प्रपंचाची ह्याची, आणि ही अवलाद कशी मिळाली मला. नाही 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 म्हणली ही अवलादीला दडा शिकवल्याशिवाय ही नाही, ह्या अवलादीला दडा शिकवलाच पाहिजे, आणि दडा साधा सुद्धा नाही, अवलादच खतम केली पाहिजे, अवलाद मारून टाकली पाहिजे जी नवऱ्या रूपाने माझ्या गळ्यात पडलेली आहे. मग तिने डोकं असं लावलं की आता पोलीस स्वतः पोलीस असल्यामुळं गुन्हेगार जे तिच्या बऱ्यापैकी ओळखी होत्या असत्यातच, अटक करावं लागत्या, सोडावं लागत्यात, कोण कोर्टात जामिनावर बाहेर निघते, काय होतंय. जे वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हेगार आहेत त्याच्यात दोघं जण आहेत ना ही अत्यंत खतरनाक म्हणजे रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहेत. अगदी एखाद्याच्या खुनाच्या सुपाऱ्या घेणारे. त्या पहिल्याचं नाव आहे अभिषेक विलास चतुर, वयवर्ष सत्तावीस, नांदगिरी, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा. आणि त्याचा एक जोडीदार आहे, त्याचं नाव आहे शुभम हिंदूराव चतुर, वयवर्ष पंचवीस, राहणार कोरेगाव, जिल्हा सातारा. यांना म्हणली नवरा खापवायचा आहे, बघा जमतंय का.
ते म्हणले जमते, आपला धंदाच ते, हां आम्ही असे सुपारी घेणारच आहेत, म्हणजे आप आमची जिंदगीच अशी, आले तर झाटमारी गेलं तर झाटमारी, कधी आम्ही मरू शकतो, पण आता जवळ जिवंत आहे तेव्हा आम्ही मटण आणि दारूच खाऊ शकतो, असं असं त्यांची लाईफ असते गुन्हेगारांची. आई वडील हे यांचा भाऊ बहीण यांचा काही घेणं देणं नसतं, ते म्हणजे असाच कार्यक्रम असतो तो. घेतो म्हणले सुपारी, पण आम्हाला अजून जोडीदार पाहिजे. मग तिने परत आणखी तीन जोडी गुन्हेगार गाठले. त्याच्यात ते राजू भीमराव पवार वय वर्ष सव्वीस, राहणार पंताचा गोट, जिल्हा सातारा. सचिन रमेश चव्हाण रा वय वर्ष बावीस, राहणार मुळशी, पुणे. सोळा वर्षाचा एक अल्पवयीन आरोपी पण आहे. आणि सूरज ज्ञानेश्वर कदम राहणार खेड, जिल्हा सातारा. झाली ना सहा जणांची टीम तयार. त्यांना दिलाच त्यांना लाख दोन लाख रुपये. सुपारी एक हजार कितीची दिली हे काय रेकॉर्डला नाही आता, पण लाख दोन लाख रुपये त्यांना दिलं बा. मारणाची पोरं खुश, त्यांना काय नुसता माणूसच मारायचा एक दाखवला नवरा. आणि मग तारीख उजाडली चोवीस जानेवारी दोन हजार चोवीस आणि रात्रीची वेळ अकरा वाजून तीस मिनटं आणि ठिकाणे वाढे फाट्याजवळ हॉटेल एक. आणि हा आपला कार घेऊन गेला. एक बाहेरची बाई ज्या मैत्रिणी होत्या त्यापैकी एक गाडीत होतीच, ती म्हणली लोकं बघते आणि ते मला ओळखतात, गाडीत जेवण करू. हॉटेलमधून जेवण आणलं, दोघांनी गाडीत जेवण केलं आणि हात धुवायला म्हणून ती जी बाई होती बाहेरची ती गाडीतच होती आणि त्याला पाळातला होता पुरा या सहा जणांनी, तिथंच होती ती साईडला. आणि साडे अकरा रात्री हात धुवायला म्हणून गेला, पाणी पियाला आणि तिथून बाहेर निघायच्या टायमाला त्यातल्या त्या दोन आर सहापैकी दोन आरोपींनी पाच गोळ्या त्याच्यावर घातल्या बा. जशा पाच गोळ्या घातल्या त्याची एकच गोळी त्याला लागली फक्त, चार होकल्या तीन होकल्या एक खांद्यात लागली. पण त्या आरोपींना असं वाटलं की ह्या गोळ्यांनी हा काय मरू शकत नाही, सुपारी आपली कॅन्सल व्हायची माग आली, माणूस कसा पुरा केलं पाहिजे, बेईमानीचं काम कसं इमानदारीने केलं पाहिजे. मग त्यांनी बाकीच्या चौघांना बोलावलं, त्यांनी चाकूच्या साहाय्याने याच्या वार केले, याचा गळा चिरून टाकला, माणूस खलास. मी पैशावाला आणि मी झाटन मी दुनियान, हे रुबाब जास्त काळ टिकत नाही लोकांनो. हां म्हणजे जे आहे त्या त्याच कंडिशनमध्ये मी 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 म्हणणारी कसा कार्यक्रम, आणि ह्याचा कार्यक्रम तर बायकोनीच लावला होता. काय लय अवघड झालं आहे जगात. तो माणूस खलास झाल्यानंतर तिथून सगळं आता सी सी टी व्हीत फुटेज दिसलं होतं, सगळं hotel C C T V बऱ्यापैकी असतात, कारण भांडणं तडणं दारू पियाताड खाताड लय लागलं पडी, रोज भांडणं करतात ती, त्यामुळे लागतं सी सी टी व्ही हॉटेलमध्ये ठेवतातच. एक वेळ बा तेल लय वारीतलं वापरूस तवर आपलं साधं पाम तेल वापरा नाही का, जे इतर गोड तेलापेक्षा पन्नास रुपयांनी कमी आहे. लोकांना काय फक्त मसाल्यात चाटून पुटून बो बोटं एकदम ओके कार्यक्रम, पण ते इकडचा खर्च कमी करून थोडा इकडं वाढवतात, ती सी सी टी व्ही असतो. पाहिलं पोलिसांनी. आता कसं आहे, एस पी म्हणजे superintendent of police Sameer Shaikh, साताऱ्याची जबाबदारी त्यांच्यावर त्यांनी, आणि माणूस चांगला आहे, त्यांनी एक नंबर त्या एस पीनी लय भारी काम चालवलं आहे. पाच टीम तयार केल्या त्यांनी, कारण आ आरोपी झाले ते फरार, मारलंय कुणी काय विषय नाही, बायको रडती घरी, ती बॉडी ही करून त्या ताब्यात दिली, तिने अंत्यविधी केला, सगळं झालं. बायको रडत त्याला वाटलं आपला खून पाचला. आरोपी एवढा पैसा म्हणला ते काय थांबतात का जागेवर पोरं. आरोपींनी बघा सहाच्या सहा जण एकत्र, पण त्यांनी स्थान स्थान कंटिन्यू बदलायची. आरोपी सी सी टी व्हीत कॅच झाल्यावर काही तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे लय डीपमध्ये इथं सांगण्यात मजा मजा नाही, कारण काही आरोपीसुद्धा ऐकत असतात, त्यांना त्याचा फायदा नको व्हायला, आणि पोलिसांना सहकार्य करणं आपलं काम आहे. कायदा सुव्यवस्था राखणारे पोलीस पाच टीम घेऊन निघाले सहा जण पकडायला. यांनी इतकी भारी पोलीस फिरवली तुम्हाला सांगतो. पहिल्यांदा गेले ते पुण्याला, साताऱ्याहून पुण्याहून गेले नगरला, म्हणजे प्रत्येक ठिकाणी ते चोवीस तास राहायचे, अठ्ठेचाळीस राहायचे, तिथून लगेच कल्टी मारायची. अठ्ठेचाळीस तास पुण्यात, अठ्ठेचाळीस तास नगरमध्ये, तिथून अठ्ठेचाळीस तास जळगावमध्ये, तिथून उज्जैनला अठ्ठेचाळीस तास, आणि उज्जैनवरून थेट गोवा, आणि गोव्यात त्यांचा अठ्ठेचाळीस तास व्हायच्या आधी त्यांना डिटेन केलं. समीर शेख एस पी साताऱ्याचे, त्यांनी तिथल्या गोवा पोलिसांची मदत घेतली. ही टीम तिथं जाऊन आरोपी तिथून पळून जाण्या जाऊस्तोवर यांनी तिथंच गोवा पोलिसांनी ताब्यात घेतले. मग टीम पोहोचली तिथं. ही पथकांनी इतकी सुंदर कामगिरी केली आणि ह्यांना पकडलं आणि त्यांना मेरी आवाज सुनो पहिल्या ठोक्यात. आता सराईत लवकर कबूल होत नाही, पण जे नवीन येत नाही, एक तर अल्पवयीन आहे, त्याचं नाव घेता येत नाही, मान्य न्यायालया न्यायालयाच्या आदेशानुसार ठाणकावलं की एक तर झालं कबूल, दुसरं झालं, आणि मग दोघं वेग वेगवेगळ्या ठिकाणी एक ही असतं चौकशी, म्हणजे एकत्र घेऊन चौकशी करायची नाही, वेगवेगळ्या ठिकाणी करायची. मग वेगवेगळे प्रश्न विचारले की त्यांनी सांगितलं की ह्याची मास्टर माइंड त्यांचीच बायको आहे, त्यांनी सुपारी दिली. अशा प्रकारे शुभम हिंदूराव आपलं सॉरी सुचित्रा अमित भोसले या तीस वर्षीय महिलेला पहिल्यांदा तिची वर्दी काढण्यात आली. आता ती सर्वसामान्य स्त्री झाली आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ती खुनी स्त्री झाली, नवरा मारणारी. कारण काही असून द्यात, तुला नाही जमत ना, तुला सरळ त्या बिचाऱ्याला घटस्फोट द्यायचा, त्या बायांच्यावर बत राहावा तिकडं, आणि तो दुसरा नवरा करायचा. पोलीसची नोकरी राहिली असती, दुसऱ्या एखादा पोलीस नवऱ्याशी म लग्न करायचं, साध्या याला मारायची काय गरज होती. पण ते कसं आहे, एवढं जर एवढं लोकांना कळलं तर एवढं हत्या नाही होत्यानच का, असा विषय असतो. मग ती वर्दी काढून घेण्यात आली तिची, तिला निलंबित सेवेतून, आणि नंतर ती सर्वसामान्य व्यक्ती राहते आणि त्या सर्वसामान्य व्यक्ती सगळे चार्जेस भरले जातात. आणि आता बाई नाही म्हणलं तरी ही सहा आणि ही बाई सात, ही सात जणाची जे कुटुंब आहे त्यांचं खून करणारं, हे बऱ्यापैकी लई लांब जाणार आता. आणि बरं आहे, दो लोकांचे सुपाऱ्या घेऊन लोकांना मारणारे हे गेले मी सात वर्षात अजून बरेच आहेत बाहेर, तशी लय माणसं आहेत तुम्हाला सांगतो. तर कमीत कमी सात जण जरी आत गेले तरी चार दोन लोक मारायची वाचत्यान.
याच्यातून तुम्ही बोध एवढा घ्या की ह्या घटनेचं मूळ हे पती पत्नीनी एकमेकाला समजून न घेणं हेच कारण आहे शंभर टक्के. आणि जास्त पैसा हा पण याला कारणीभूत आहे. पैसा ही अशी वस्तू आहे की तुम्हाला इंद्रधनुष्यासारखे, इंद्रधनुष्य पेलणं जेवढं अवघड आहे तसं पैसा जास्त आल्यावर वेगवेगळे नाद मास सुचत्यात, ते सुचले नाही पाहिजेत. जो जपून राहणार आणि बजून खाणार तो जगणार. तुम्ही मारवाडी बघा, गुजराती, सिंधी ही लोकांच्याकडं तुम तुमचं त्यांचा प्रपंच म्हणजे तुमचा उखांडासुद्धा नाही, ही ध्यानात घ्या. म्हणजे इतका मोठा प्रपंच आहे त्यांचा, ते कधी माझा महिना करतात का? पण आपल्याकडं कसं आहे माहिती आहे का, थोडं आलं ना, पन्नास हजार आले ना, दहा हजार आले की त्यांनी मोटरसायकल आणलीच नवी हप्त्यानी, पन्नास आले की कार आणलीच हप्त्यानी, तीन जागा तुटते त्याची ती फेडता फेडता. शो कार्यक्रम आपल्याकडे लय चालतो. ह्याच्यात कुठंतरी गुजराती माणूस जे असतो, गुजराती माणूस म्हणजे गुजरातमध्ये सगळ्यात इन्व्हेस्टमेंट जास्त आहे, लक्षात घ्या. शेअर्स मार्केटमध्ये श्रीमंत, ते राज्य श्रीमंत आहे. याला कारण त्यांची मानसिकता कशी आहे बघा. शर्ट ते दोन हजार तीन हजार वापरत नाही, पाचशेचा वापरणार, पण पाच पाच लाखाची दहा लाखाची इन्व्हेस्टमेंट त्यांची असते. ह्याचा कुठंतरी विचार केला पाहिजे सर्वसामान्य माणसाने. ह्यातून काही बोध घेण्यासारखं असलं तर शंभर टक्के बोध घ्या असं माझं म्हणणं आहे. रामकृष्ण हरी माऊली.